शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो आपल्या या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे आपण नेट हाऊसची तयारी आपण चालू आहे. या ठिकाणी बघू शकता नेट हाऊस आपण कशा प्रकारे तयार करत आहे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. चला शेतकरी मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आपण कैची दोन बांबू घेतली आहे आणि त्याला आपण अशा प्रकारे जो टमाट्याला आपण तार वापरतो तर तार अशा पद्धतीनं आपण सात ते आठ फुटाच्या उंचीवर आपण बांधलेला आहे. बघू शकता प्रत्येक बेडवर आपण अशा खुट्या रोवून अशा प्रकारे तार बांधून प्रत्येक बेडवर आपण अशा प्रकारे कैची टाईप असा तार घेतला आहे. बघू शकता. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपण जो पंच्याहत्तर टक्क्यावाली जो नेट हिरवी नेट असते हा नेटचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे. मित्रांनो या ताराच्या मदतीने आपली जी नेट आहे हे खालच्या साईडला झुकणार नाही, झोळ पडणार नाही आपण त्याला असं म्हणू. त्यासाठी आपण हा ताराचा वापर केला आहे. आणि मित्रांनो याचा सपोर्ट सपोर्टसाठी आपण हे छोटीशी दोरी पूर्ण साईडला जवळपास शेतकरी मित्रांनो बघू शकता ही जी आपण तेरा फुटाची नेट घेतलेली आहे अशा साईडला आपण जो तेरा फुटाची आहे आणि अशी लांबी साईडला जवळपास दोनशे फुटाची नेट आपण या ठिकाणी घेतली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण लायलॉनच्या साहाय्याने टाईट करून आपण बांधलेली आहे प्रत्येक ठिकाणी. मित्रांनो बघू शकता झाडाची क्वालिटी कशा प्रकारे आहे. अतिशय चांगले असे फुटवे काढताना मिरची पिकामध्ये आपल्याला दिसत आहे. बघू शकता प्रत्येक झाडामध्ये अशा प्रकारे फुटवे. शेतकरी मित्रांनो बघू शकता अतिशय कमी बजेटमध्ये आपण नेट हाऊस कशा प्रकारे उभं करत आहे. एक जुगाड पद्धतीने आपण असं कमी खर्चामध्ये नेट हाऊस तयार करण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो हा जो प्रयोग आहे आपण या पहिलेसुद्धा आपण उन्हाळी मिरचीमध्ये केलेला आहे. यावर्षी आपण उन्हाळी शिमलामध्ये आपण करणार आहे. बघू शकता. धन्यवाद.